नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. वेळेचे नियोजन, आवाजाची मर्यादा राखून विसर्जन मिरवणुकीतील मार्गावरील अडचणी बघून मंडळाने कमानी करावे. कायदा सुव्यवस्था राखून शांततेत गणेशोत्सव पार पाडण्याचे आवाहन हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी केले. ते कुंभोज येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या आयोजित बैठकीत बोलत होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी सरपंच जयश्री महापुरे होत्या. यावेळी कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीने हातकणंगले पोलीस ठाण्यात गोपनीय म्हणून नवीन आलेले मदन मदाळे यांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गणेशोत्सवमधील नियमावली विषयी मार्गदर्शन पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी केले. ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी कुंभोज परिसरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, तंटामुक्त अध्यक्ष बाळासाहेब डोने, राजारामचे संचालक ॲडव्होकेट अमित साजनकर, विनायक पोद्दार, दुर्गेवाडी तंटामुक्त अध्यक्ष मारुती पाटील यांच्यासह गावातील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.